T V ten महाराष्ट्रमध्ये आपले स्वागत आहे. आपण पाहत आहात टी व्ही टेन महाराष्ट्र. चला तर पाहू मग आजच्या घडामोडी.
राज्याच्याच नव्हे तर देशासाठी महत्त्वाचा असणारा शिवसेनेच्या आमदार अपात्रता प्रकरणाचा निकाल अखेर आज जाहीर झाला. विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी हा निकाल दिला असून यामध्ये मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यासह सोळा आमदार पात्र ठरले आहेत. त्यामुळे राज्याच्या राजकारणातील स्थिती जैसे थे आहे. त्यामुळे ठाकरे गटाला मात्र मोठा धक्का बसला आहे. निकालापूर्वी चेंबरमध्ये विधिमंडळ सचिव आणि विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांच्यामध्ये सुमारे अर्धा तास चर्चा पार पडली. त्यानंतर नार्वेकर सेंट्रल हॉलमध्ये दाखल झाले आणि काही वेळातच त्यांनी निकाल वाचनाला सुरुवात केली. तत्पूर्वी त्यांनी सुप्रीम कोर्टाच्या मार्गदर्शनासाठी त्यांचे आभार मानले. तसेच ज्यांनी आपल्याला या कामात मदत केली त्या सर्वांचे त्यांनी आभार मानले. तसेच शिवसेनेच्या दोन्ही गटाचे आणि त्यांच्या वकिलांचे देखील नार्वेकरांनी यावेळी आभार मानले. आमदार अपात्रता प्रकरणातील निकालाचे वाचन दहा जानेवारी दोन हजार चोवीस रोजी दुपारी चार वाजून तीस मिनिटांनी सुरुवात होईल असे सांगण्यात आले होते. मात्र या अपेक्षित वेळेपेक्षा पंचेचाळीस मिनिटे उशिरा नार्वेकर सेंट्रल हॉलमध्ये दाखल झाले. त्यानंतर एक तासाहून अधिक काळ निकाल वाचल्यानंतर विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी निकाल जाहीर केला. दरम्यान एकनाथ शिंदे यांची शिवसेना हा खरा शिवसेना पक्ष असल्याचे नार्वेकर यांनी म्हटले. तसेच या शिवसेनेने नेमलेले व्हीप भरत गोगावले हेच अधिकृत व्हीप म्हणूनही त्यांनी मान्यता दिली. तसेच यामुळे शिंदे गटाच्या आमदारांना अपात्र ठरवता येणार नाही असेही यावेळी नार्वेकर यांनी म्हटले. प्रतिनिधी T V ten Maharashtra Samrat.